3 ते 5 वर्ष शिशु अवस्थेचा काळ येतो. आता तुम्ही शिशूचा अर्थ काय लावा, शी आणि शू, तसं ते आहे अर्थ नाही आहे ईश्वरा. शिशूचा अर्थ असा होतो की मला माझं ज्ञान कळालं बालावस्थेमध्ये, मग माझे हे बाबा आहेत, ही माझी आई आहे, ही माझी बहीण आहे, हे माझे काका आहेत, ही माझी काकू आहे, ही माझी ही माणसं अशीच माझ्याबरोबर का आलीत? बघा, स्वज्ञान झालं, कौटुंबिक ज्ञान सगळं माहिती पाहिजे. काय सांगतोय?
बरोबरची माणसं ती का?
सुंदर वाक्य सांगू, टेन्शन घ्यायचं नाही, ते सांगतो. नवरा बायकोचं नातं हे जास्त साठलेलं जे काय आहे देणं घेणं त्यासाठी असतं. काय सांगतोय?
मागच्या
सोपं गणित सांगतो. एक होती नर्तकी, एक होता राजा. आता राजाला वेळ कुठे जास्त असतं, वेळ पाहिजे कुठलं?
जनतेचं कल्याण.
प्रजेचं कल्याण करणं त्याचं काम आहे. पण मच्छिंद्रनाथ जेव्हा स्त्री राज्यामध्ये गेले, मच्छिंद्रनाथ कुठे गेले? स्त्री राज्यामध्ये गेले. तेव्हा ते त्या मैनावतीच्या इतके अंडर गेले, मी कोण आहे विसरून गेले, स्व विसरून गेले. आणि दोघांपासून जे अपत्य तयार झालं मीननाथ, काय झालं? अपत्य तयार झालं मीननाथ नावाचं. तो मीननाथ म्हणजे सर्वस्व मानायला लागले. कथा माहिती आहे ना? आता लक्षात घ्या. आता मच्छिंद्रनाथांनी गोरक्षाला तयार केल्यामुळं गोरक्षानं शक्तिपात करून, वाक्य समजून घ्या, शिष्यानं शक्तिपात करून गुरुला बाहेर काढला. जर तिथं गोरक्ष नसते काय झालं असतं?
मच्छिंद्रनाथ परत आले.
100% सत्य. दुसरी घटना सांगतो त्याच बाबतीतली. मैनावतीला जेव्हा समजलं आता की आता गोरक्ष काय हे म्हणजे गुरुना सोडणार नाही, त्याने सांगितलं गोरक्षानं, मुलगा पाहिजे का नवरा पाहिजे? काय मागलं जातं? स्त्रियांना विचारा, मुलगा पाहिजे का नवरा पाहिजे? दीपक, मुलगा पाहिजे, नवरा नको. मागितलंय हो, घडलेल्या गोष्टी आहेत या. मी काय तुम्हाला नवीन गोष्ट सांगत नाही कुठली. मी नाथ मागितला, नवरा सोडून दिलं. पण जाता जाता नवरा कुठंतरी दुःखात राहू नये, त्याला सवय लागली आहे आता सोनं चांदीमध्ये फिरायची. सवय कशी लागली?
सोन्याचं.
सोनं चांदीत फिरायची सवय लागली. मग वाक्य सुंदर वापरलं, नाथ तुम्ही निघाला बाहेर, आता बाहेर अनाथ. आपण म्हणतो डबा घेऊन जावा, वड्या खावा, ते म्हणजे एक वीट घेऊन जावा सोन्याची,
सोन्याची.
माझी आठवण म्हणून घ्या. काय प्रेम आहे. ह्याची पण इच्छा जायची नव्हती हो मच्छिंद्राची, पण पर्याय नाही. शिष्य त्या पद्धतीचा होता ना तो. पोरगा का नवरा, 2 in 2, दोघांपैकी काही सांग. वीट दिली. आता काय झालं गणित, मोह किती असतो बघा. लघवीला निघाला तरी वीट बघतंय, आंघोळीला निघाला तरी वीट बघतंय, झोपायला निघाला तरी सारखी वीटच. 3-4 दिवस मधनांना ती गोरखाकडे वीट द्यायची, वीट गोरख वीट सांभाळ होती. गोरक्षने विचार असा केला, हे आमचे गुरुवर्य की ज्याने आम्हाला तयार केलं आणि हे आता अध्यात्माचं पुढचं कार्य कसं करणार, हे विटीच्या मागं लागून लागून. घेतली वीट दिली फेकून, सोन्याची वीट फेकून दिली आणि तेवढा दगड घेतला, दगड विटेच्या आकारात त्यात घातला, तो टाकले खांद्यावर. बरंच अंतर गेल्यानंतर, कारण त्यांना 2 दिवसाला एकदा वीट बघायला लागायची. तुम्ही अकाउंट बघता ना, अकाउंट किती पैसे आले, किती पैसे गेले, किती पैसे आले, किती पैसे गेले बघता ना अकाउंट. तर त्यांचं अकाउंट मी वीट 2 दिवसाला बघायला पाहिजे.
मग गोरखा तेवढी वीट दाखव रे मला. मला ही जोहळी तुमची वीट तुमच्या ताब्यात. उघडून बघा दगड, वीट वीट कुठे सोन्याची? तिथं बसले. आता काय करू म्हणजे काय झालं? अरे गोरक्षाला कळ लक्ष तुझं आहे का? बघ काय झालं हे. गुरु काय झालं म्हणले? अरे सोन्याची वीट कुठं आहे, दगड आहे हा. असं झालं का? बर. बुद्धी 3 ते 5 वर्षाची. ते तर रडायला लागले, मला वीट पाहिजे, बघा ना, मला आईस्क्रीमच पाहिजे, मला वडापावच पाहिजे, मला पिक्चरच घेऊन चला, आहे का नाही? निम्म आयुष्य लग्नाचं होऊन सुद्धा असतं का नाही? अमुक पिक्चर बघायचं, तिकीट पाहिजेच ती मला, नाहीतर मग काय खरं नाही. तसं हट्ट कोणी केला? मच्छिंद्रानं गोरख गुरुनी शिष्याकडे हट्ट केला, मला वीट पाहिजे, इथून मागाता जायचं परत, जिथून आलो त्या रस्त्या. अरे महिनाभर का स्वतः जाणार आहे का? म्हणजे 8 दिवस झाले महाराज म्हणजे बाहेर पडून आपण, ते मला माहीत नाही, मला वीट पाहिजे. ठीक आहे म्हणजे तुमचा एवढा हट्ट आहे वीट, म्हणजे माझे तुम्ही गुरु आहात.
डोंगर.
हातात पाणी घेतलं कमंडलूतलं आणि मंत्र म्हणला आणि टाका डोंगरावर. 7 डोंगर सगळे झाले सोन्याचे, 7 डोंगर. किती डोंगर तयार झाले सोन्याचे?
7.
आता गुरु महाराज ह्याची तुमची कुठली वीट आहे ते काढून घ्या म्हटले. काय झालं दीपक, काय झालं?
पडायचं ते.
नुसत्या गुरुच्या नावामुळं जे पाणी अभिमंत्रित केलं आणि आकाशात सोडून दिलं, त्या नुसत्या गुरुच्या नावावर 7 डोंगर सोन्याचे तयार झाले. गुरु महाराज तुमच्या नुसत्या नावात डोंगर तयार होत आहेत, तुम्ही कुठला मोह धरताय त्या तुकड्याच्या विटाच्या? असं आहे म्हणते. मी एवढा मोठा आहे? अहो तुम्ही गुरु मोठे आहात, तुम्ही मच्छिंद्रनाथ आहात, शंकराने तुम्हाला ज्ञान दिले. त्या मोहपाशातनं बाहेर पडण्यासाठी किती कष्ट घ्यायला लागले गोरक्षांना. तुम्ही प्रत्येक व्यक्ती गोरक्ष आहात, मच्छिंद्र आहात नाही सांगा मला. तुम्हाला मोहपाशातनं बाहेर पडण्याचं काम करणं म्हणजे तुम्हाला मच्छिंद्र औषध बाहेर काढणंच काम आहे.
शाबरी विद्या काम काय करते? काय कळते?
मोहपाशातून बाहेर.
एका गुरुच्या नामस्मरणामध्ये डोंगर झाड सोन्याचं तयार सगळा, आणि गुरु रडतोय विटासाठी. म्हणून काय झालं? अडकायचं नाही कुठं. मग गोरक्षला मच्छिंद्रनाथ म्हणाले, गोरखा तुम्ही डोळे उघडलेस बरं का, खरंच आपण आपल्याकडे एवढं आहे सगळं. अहो महाराज तुमच्याकडे सगळं आहे म्हणले, तुम्ही कशाला नादी लागलाय कोणाच्या, काय गरज आहे का म्हणले. खरंच की म्हणले. परत जरा पुढचा रस्ता सुरू. काय कळलं? तशी ती अवस्था 3 ते 5 वर्ष आईस्क्रीम पाहिजे, चॉकलेट पाहिजे, यावं पाहिजे आणि त्यावं पाहिजे. तुम्ही काय करता हल्लीच्या काळात? हा मोबाईल, हे सैराटमधलं गाणं, ते बॉडीगार्डमधलं गाणं, तर किलबिल गीतं बस ऐकत. मुलांच्याकडे बघायला पालकांना वेळ नाही, मुलांना संस्कार द्यायला पालकांना वेळ नाही, पालकांना संस्कार नाहीत. काय सांगतोय बघा ना, किती घरामध्ये उंबऱ्यावर रांगोळी काढली जाती, किती घरामध्ये संध्याकाळी 6:30 7 आसपास दिवा लागतो तेलाच्या वातीचा, किती घरामध्ये आईवडिलांना नमस्कार होतो. तिन्हीसांची जी वेळ आहे ना, तिन्हीसांची वेळ तुम्ही काय लावता टीव्हीला मॅडम? म्हणजे काय? भांडणं कशी करायची,
सिरियल.
हा नवऱ्याला कॅच कसा करायचा, दोन बायका कशा करायच्या, हे सगळं शिकण्याचा कालावधी 7 वाजता रात्रीचा,
लक्ष्मीची.
तिथून 10 वाजेपर्यंत. आणि तोच कालावधी वैदिक शास्त्रात सांगितला जातो, तिन्ही सांची रात्र जे बोलशील ते घडणार. काय कळलं?
चालतानाच
तिन्ही सांजेच्या वेळी दिवाला काय सांगितला का? तिन्ही सांजेच्या वेळेमध्ये घरामध्ये जो आपला देव आहे, कुठला देव? वास्तुपुरुष, तो तथास्तु म्हणत असतो.
बरोबर का नाही? जरी भाजी फोडणी जरी टाकली असली तरी आपण विचारतो तिचे काय झालं का, पळून गेली का ती? इकडे बाई चालू आहे
विचार सगळे त्यात.
किंवा लाटायच चाललंय या ठिकाणी, काय झालं तिचं, तो गेला का आला, सगळे विषय त्यात गेले अन्नात. त्या
हे संस्कार.
अन्नातून देहात, देहातून रक्तात, रक्तातून कृतीत. काय सांगितलं? एका रक्तबीजाला मारण्यासाठी देवीनं अवतार घेतले त्रिपुर सुंदरीनं. कलियुगात असंख्य रक्तबीज तयार व्हायला लागलेत. कोण जन्म घेणार? काय सांगतोय? तुमच्याकडे मोबाईल आहेत ना, अर्धा पाऊण तास देवाचं काय ऐकता कधी? एका व्यक्तीने सांगू द्या तुम्ही,
आरत्या लावतो.
आरत्या लावता पण आरत्यात असता का? आणि आरत्या लावणारे कुटुंब किती आहेत? व्हॉट्सअपला प्रत्येक आलेला DP बघितल्याशिवाय आणि प्रत्येक स्टेटस बघितल्याशिवाय अन्न इथनं खाली उतरणारच नाही आपल्या. प्रत्येकाचं बघितलंच पाहिजे. ते कुठेतरी गेलं असतं, शूटिंग बिटिंग केलं असतं, ते मला बघायला पाहिजे. कुठल्या अवतारात फोटो काढलेत ते सगळे मला माझ्या डोक्यात घेतले पाहिजेत. मला अभ्यास आहे, भविष्यात ते उपयोग होईल आपल्याला. काय मॅडम, बरोबर का नाही? पण तुम्ही वेळ त्यात घालवता ना. जीवनाच्या वेळेचा किती अपव्यय करतो आज तुम्हाला कळणार नाही. काय सांगतोय? जीवनाच्या किती वेळेचा अपव्यय करतो आज कळणार आहे का? आज काय केलं पाहिजे?